पण जाऊ शकतो. घोडा एल शेप.
कसलं छान एक्सप्लेन करतोयस रे. <laughs> पण आता प्लीज मला एक्सप्लेन करा, आज लंचला काय खायचं तुम्हाला?
भाजी पोळी नको.
फ्रँकी बनव ना, किती दिवस झाले फ्रँकी.
हां, फ्रँकी तू कधीच बनवली नाही. एक वर्ष किंवा 2 वर्ष झाले.
काही काही ठीक आहे, पनीर फ्रँकी करू?
हो हो. हो.
मला हेल्प करायची व्हेजिटेबल्स कट करायला.
हां.
I need help. Who's gonna?
चल Me.
Yes, thank you. Let's go. हे तुम्ही रॅपअप करा, तोवर मी घरी जाऊन तयारी करते. नमस्कार, मी मधुरा, MadhurasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. मुलांची तर आज डिमांड आहे की त्यांना फ्रँकी खायची आहे, पनीर फ्रँकी. आणि मंथनने प्रॉमिस केलं बाय the way, तो मला भाज्या चिरून देणार आहे. तो येईल खेळून, तोवर मी माझी पनीरची तरी तयारी करून घेते. सो इथे 200 ग्रॅम इथे पनीरचा ब्लॉक मी घेतलेला आहे. हा आहे ना, पनीर असं लांब लांब कट करून घ्यायचं. याच्यामध्ये पण एक कट देऊयात, म्हणजे हे खाताना इझी पडतं. परफेक्ट. आता हे पटकन पनीर पण आपण तयार करून घेऊया. चला, आता पनीर आहे ना आधी फ्राय करायचं आणि हे या फ्राय करण्यासाठी मी ऑलिव्ह ऑइल वापरते. आम्हाला हे आवडतं ऑलिव्ह ऑइलची चव, त्यामुळे शक्यतो जिथे स्टर फ्राय असतं, सॉटे असतं, म्हणजे जिथे आपल्याला फार अशी फोडणी द्यायची गरज नाही ना, तिथे ऑलिव्ह ऑइल वापरते. आता हे पनीरचे पीसेस ठेवूयात आणि गॅस आहे ना मी एकदम हाय हीटवर चालू ठेवला आहे. खूप आपल्याला पनीर तळून घ्यायचं नाही आहे किंवा ब्राऊन करायचं नाही आहे. खूप फ्राय केलं ना तर त्याचा सॉफ्टनेस पूर्ण निघून जातो. हलकंसं फक्त टॉस करणार आहोत तेलामध्ये. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला subscribe करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तो बेसिकली ना हे सगळे असे पदार्थ आहेत ना, फ्रँकी आहे, सॉटेड व्हेजिटेबल आहे, यामध्ये ना ही ऑलिव्ह ऑइलची चव खूप छान लागते. रेग्युलर तेल जरी वापरलं तरी काहीच हरकत नाही. आता एक बाजूने छान सोनेरी रंग आलेला आहे. हार्डली ना मी एक तुमच्यासोबत बोलता बोलताच करते. आता हे उलटवून घेऊया. काय सुंदर रंग आलेला आहे पनीरला, वा क्या बात है. आता हे झालेलं आहे. गॅस करते बंद, जस्ट टर्न करायचा, गॅस बंद करायचा, कारण ती जी हीट आहे ना तव्याची ती इनफ आहे त्याला एक बाजूने रंग येण्यासाठी. आता यामध्ये आपण आपले मसाले घालूयात. सो मसाले आधी घालायचे नाही, नाहीतर ते करपतात. थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद, रंग छान यावा म्हणून धणेपूड थोडीशी, किचन किंग मसाला, मीठ, चाट मसाला घ्यायचा विसरले मी, सो चाट मसाला घेऊया. येस, सो हे स्पाइसचे असे रोटेटर्स आहेत माझ्याकडे, हे फार आहे ना कन्व्हिनियंट पडतं यूज करायला. सो 3 असे स्पाइसचे रोटेटर आहेत. आणि आता यामध्ये घालूयात चाट मसाला. मस्त चटपटीत चव येते या पनीरला चाट मसाल्यामुळे. आणि आता हे छान आता सगळ्या बाजूने हा मसाला पनीरला कोट करूयात. वा, तुम्ही बघू शकाल काय सुंदर दिसतंय पनीर, क्या बात है.
आई, कुठल्या भाजी?
ढोबळी घे, तिथे कलरफुल सगळ्या ढोबळी मिरची आहे, शिमला मिरची आहे आणि मशरूम्स आहेत. बस तेवढं. ओके. आणि भाज्या धुवून घे.
चालेल. आई आली.
आलास? सगळं नीट केलं स्वच्छ?
हां.
ठीक आहे. आता काय कर, हे आहे ना पिवळी, लाल आणि हिरवी. पिवळी आणि लाल हाफ कट कर आणि हिरवी आहे ना, हिरवी अख्खी कट कर. आधी हिरवी कर, हां, हाफ आधी कट कर. केअरफुल.
हे जरा
हां, थोडी. हां, आता यामधला सीड्स काढ. हाताने काढलं तरी चालेल, हाताने पण निघतं ते इझिली. हां हां, याच्या पण काढून टाक.
हे काढू कसं?
आता ते सीड्स आहेत ना, त्या बाजूला घे, कारण आपल्याला ते वापरायचं नाही आहे सीड्स.
काय असतं यांच्यात? ह्यांच्यात काय असतात?
त्याच्यात काय असतं मला माहीत नाही, पण त्याने काही अशी चव ॲड होत नाही भाजीत. पोटात झाड उगवतं ना, म्हणून नाही घेत. आता 1 इंचचे स्लायसेस कर. आधी उभे स्लाइस कर. हां, थोडे थिन कर अजून. याचा आणखी एक स्लाइस कर. हां, राईट. आणि याच्या हाफ कर.
खूप वर्षांनी.
लॉकडाऊन नंतर पहिल्यांदाच ना.
झालं पण काय सुंदर चिरल्यात भाज्या आणि मस्त दिसतायत.
हो.
चल आता मी पटकन भाज्या स्टर फ्राय करते आणि फ्रँकी करून. पनीर तर आपलं छानपैकी सॉटे करून झालेलं आहे. आता भाज्या तयार करूयात. सो पुन्हा एकदा ऑलिव्ह ऑइल, थोडंसंच एक चमचाभर तेल पुरेसं होतं. आता सगळ्यात आधी यामध्ये मी घालते उभा चिरलेला कांदा आणि एखाद मिनिट फक्त कांदा हा परतून घेऊयात. कांदा हलकासा परतत आला की यामध्ये बाकी पण भाज्या आपण घालून घेऊयात आणि सगळ्या आता एकत्रच घालते मी. रंगीत या शिमला मिर्च आणि मशरूम हे सगळं एकत्रच घालून घेऊयात, म्हणजे मग हे एकत्र शिजतं. आणि आता यामध्ये ना ही लसूण पेस्ट आहे, ही मी घरात बनवून ठेवते कायम. आता ऑलमोस्ट ही बनवून 15 दिवसांच्या वर झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकाल मस्त असा पांढरा शुभ्र रंग आहे तसाच आहे, रंग अजिबात बदललेला नाही आहे या लसूण पेस्टचा. आता ही एक चमचाभर लसूण पेस्ट भाज्यांसोबतच घालून घ्यायची आणि हे पुन्हा परतून घेऊयात एक 3 ते 4 मिनिट. चला एक साधारण 4 ते 5 मिनिटं भाज्या छान सॉटे करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकाल हलक्याशा सॉफ्ट झालेल्या आहेत. ओव्हरकुक नाही करायच्या आपल्याला, छान अशा रसरशीत शिजलेल्या आहेत भाज्या. आता या स्टेजला यामध्ये मी घालते बारीक चिरलेला पालक. सो पालकाची ॲडिशन लास्ट मोमेंटला केलेली आहे, होता घरात म्हणून. आणि यामध्ये आपण आता मसाले घालूयात, ज्यामध्ये आहेत चिली फ्लेक्स, मिक्स्ड हर्ब्स, मिरपूड आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळ्या भाज्या छान परतून घेऊया. चला या भाज्या सगळ्या मस्त परतून झाल्या. तुम्ही बघू शकाल काय दिसतायत तर भन्नाट, मस्त असा रेनबो भाज्या म्हणू शकतो. वा क्या बात है. आणि आता गॅस बंद करते आणि आता फ्रँकी बनवायला सुरुवात करूया. चला आता ना हा paneer wrap बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथे मी पोळी घेतलेली आहे. आता ही आहे ना मल्टीग्रेन पोळी आहे, त्यामुळे ही नेहमीच्या पोळीसारखी तुम्हाला दिसणार नाही. तुम्ही बघू शकाल ही हलकी आहे ना, मी कायम हलकी कच्ची भाजते, म्हणजे अगदीच कच्ची नाही पण थोडी कच्ची, म्हणजे ती अशी छान सॉफ्ट राहते, नाहीतर मग फार वातड बनते. आता यामध्ये काय करायचं, या ज्या भाज्या आपण घेतल्या होत्या सॉटे करून, या भाज्या घालून घ्यायच्या एक बाजूला. आता या भाज्यांवर हे पनीर जे आपण मस्त तयार करून घेतलं, हे पनीर घालूयात.
मेयोनीज थोडंसं. मेयोनीजच्या ऐवजी आहे ना हिरवी चटणी वगैरे घातलं तर बेस्ट. आता मला वेळ नव्हता करायला म्हणून मग मी मेयोनीज वापरलं आणि थोडासा सॉस. मी नाहीच सजेस्ट करणार हे सगळे सॉसेस वापरणं. आता ही फ्रँकी रोल करून घेऊयात छान अशी टाईट. थोडं याला सॉस मेयोनीज लावते म्हणजे मग तो रोल क्लोज होईल, सील होईल बेसिकली. आता तव्यावर छान खमंगपैकी हे भाजून घेऊयात फ्रँकी. सो इथे बटर घेते मी. बटरऐवजी तूप, तेल काहीही वापरलं तरी चालेल. छान असं पूर्ण तव्याभर लावायची गरज नाही आहे. थोडंसं असं एक साईडला बटर लावून घ्यायचं आणि यावर हा रोल ठेवायचा किंवा फ्रँकी ठेवायची आणि सगळ्या बाजूने छान भाजून घेऊ. एक एक बाजू झालं ना भाजून की हे अशी उलटवून साईड आणि सगळ्या बाजूने भाजून घ्यायची. बघा काय मस्त दिसते, क्या बात है. चला हा रोल बघा काय दिसतोय सुरेख, सगळ्या बाजूने असता मस्त क्रिस्पी झालाय, काय क्रिस्प आलेला आहे. आता हा काढूयात आणि जाळीवर ठेवूयात, म्हणजे याला घाम पकडणार नाही. आणि ही पुढची <laughs> डिश आहे आजची, जी पण आहे पनीर फ्रँकी.
ती आहे.
ये डिगिन अजून आहे एवढं, हे फक्त फोटोसाठी आत्ता केलं होतं.
थंड.
थंड होणारच ना फोटो काढला, रेसिपी पण चालू आहे. गरम देते मी तुला करून, ठीक आहे. गरम गरम खायची सवय आहे. सो बाय that time म्हणजे शूटसाठी आम्ही कट करून ठेवलं, वर AC चालू आहे त्यामुळे ते थंडगार झालेलं आहे. It is what it is behind the scenes of Madhurasrecipe kitchen. <laughs> आणि जेन्युइन ऑनेस्ट रिव्ह्यू आहे. कशी आहे?
हम्म.
छान आहे.
छान आहे, गुड.
गरम अजून छान लागेल.
गरम अजून छान लागली असते, देते गरम करून. तुम्हाला हे एपिसोड्स आवडले तर लाईक, कमेंट आणि पहिले जाऊन subscribe करा, म्हणजे येणारे एपिसोड्स तुम्ही मिस नाही करणार. पुन्हा भेटूयात अशाच kid special recipe. Anyway, they both are not kid any more. <laughs> तरी पण पुन्हा भेटूयात लहान मुलांच्या स्पेशल सिरीजमध्ये. आईसाठी कायम लेकरं लहानच असतात.
लहान मुलं नाही.
अरे माझ्यासाठी तुम्ही कायम लहानच असणार. <laughs> तोपर्यंत मस्त रहा,
खुश रहा,
खुश आहे. आणि अरे,
आनंदी रहा, सगळ्यात महत्वाचं
आणि सगळं महत्वाचं, खात
खात राहा.
तो हे चालूच आहे याचं.
राहा.
<laughs>
MadhurasRecipe महाराष्ट्राची अस्सल चव.